आणि राज्य सरकार दुग्धविकास आणि पशुसंवर्धन या दोन विभागांचं एकत्रीकरण करणार आहे. सध्या या दोन विभागांची दोन वेगवेगळी आयुक्तालयं पाहायला मिळतात, पण त्याच्याऐवजी एकच आयुक्तालय केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. पण यामुळे सध्या राज्यात असलेल्या शासकीय दूध डेअऱ्या कायमस्वरूपी बंद होतील. याचा सर्वात मोठा फटका महानंद या शासकीय दूध डेअरीला सुद्धा बसू शकतो. राज्यामध्ये सध्या 70% दूध संकलन हे खाजगी आणि सहकारी दूध संघांच्या मार्फत होतं, तर केवळ 30% दूध संकलन शासकीय दूध डेअऱ्यांमार्फत केलं जातं. राज्यातल्या अनेक दूध डेअऱ्या बंद पडल्यात, त्यांच्या पुनरुज्जीवनाची शक्यता सुद्धा मावळलेली आहे. पशुसंवर्धन आणि दुग्धविकास या दोनही खात्याकडे सध्या 11,000 इतकी कर्मचारी संख्या आहे. त्यांचं एकत्रीकरण झाल्यानं पुरेशी कर्मचारी संख्या पशुसंवर्धन विभागाला उपलब्ध होईल असंही बोललं जात आहे. अधिक माहिती देतात राहुल कुलकर्णी. राहुल, हा प्रस्ताव नेमका काय आणि तो अंमलात आणला गेला तर त्याचे परिणाम कसे दिसतील, अगदी थोडक्यात.
त्याचे परिणाम असे दिसतील की उदगीर पासून ते महानंद पर्यंत ज्या शासकीय दूध डेअऱ्या आहेत, ज्यांचा परफॉर्मन्स हे गेल्या अनेक वर्षामध्ये समाधानकारक या पद्धतीनं सुद्धा नाहीये, तर ते बंद करून पशुसंवर्धन विभागावरती पूर्ण लक्ष देणं हे शक्य होणार आहे. कारण दुग्ध विकास आणि पशुसंवर्धन असे दोन स्वतंत्र विभाग आहेत आणि पशुसंवर्धन विभागामध्येच सध्या आपल्याकडे पुरेशा प्रमाणामध्ये मनुष्यबळ उपलब्ध नाहीये. ते मनुष्यबळ एकत्रित केलं जाईल. उत्तम पद्धतीच्या जनावरांसाठीची पैदास याकडे लक्ष देणं, कारण दुग्ध विकासामध्ये आता दुधाचं संकलनापासून ते शासकीय पातळीवरच्या डेऱ्या चालवणं हे सरकारच्या आवाक्याच्या बाहेर झालेलं आहे, कारण स्पर्धा खूप वाढलेली आहे. अशा वेळेला हा निर्णय येतो आहे. पुढच्या 2 महिन्यामध्ये ह्याबद्दलचे सर्व तपशील हे राज्य सरकारकडनं जाहीर होतील. काल राज्याचे दुग्ध विकास आणि पशुसंवर्धन मंत्री आणि महसूल मंत्री यांनी सभागृहामध्ये याबद्दलचे काही तपशील सांगितले आणि त्यातनं असं लक्षात येत आहे की 10,000 कोटी रुपयाचं एक नवं पॅकेज हे मराठवाडा आणि विदर्भातल्या दुग्ध विकासासाठी देऊन या दोन्ही विभागाचं एकत्रीकरण करणं हा मोठा निर्णय, हा दूध संकलन आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फार महत्वाची गोष्ट असणार आहे.
धन्यवाद राहुल या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.